नमस्कार मैत्रिणींनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुमचं A C rangoli चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आपली आजची ही रांगोळी आहे पाच ते एक. ही रांगोळी महादेवाच्याच पिंडीची आहे आणि आपल्याला माहितीच आहे, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या दारासमोर रोज काढता यावी म्हणून मी तुमच्यासाठी हे नवीन नवीन आणि ठिपक्यापासून तयार असणाऱ्या ह्या रांगोळ्या महादेवाच्या पिंडीच्या दाखवत आहे, काढत आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता मी इथे डॉट आखून घेतलेले आहेत. आता आपण यावरती डिझाईन काढून घेऊया. तर अशा प्रकारे ही डिझाईन काढून घ्यायची आहे. अगोदर मी इथे एक कमळ काढलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कमळ कमळाचा आकार काढून घ्या. तर तुम्ही मी तोपर्यंत काढतच आहे, तुम्ही पण काढा आणि आपल्या अंगणाला एक चांगली शोभा द्या. आणि तुम्ही पाहू शकता मी अशी ह्या प्रकारे डॉट जोडून घेते. वरती आपल्याला महादेवाची पिंड काढायची आहे. त्या अगोदर आपण हे कमळ जे आहे ते पूर्ण करून घेऊया. तर अशा प्रकारे हे कमळ आपलं पूर्ण तयार करून घ्यायचं आहे. आणि ठिपके आहेत ते मी तुम्हाला कसे इथं काढायचं आहे महादेवाचे पिंड ते मी तुम्हाला इथं दाखवते, त्या प्रकारे तुम्ही काढून घ्या.
उर्वरित जे
अशा प्रकारे हे मी पिंड बनवत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमचा असाच प्रतिसाद मला नेहमी मिळत राहो अशी मी तुम्हाला विनंती करते. माझे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत राहा. तुम्ही पाहू शकता इथे मी आता यामध्ये कलर भरायला सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करा, कलर भरून घ्या आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलर भरता येतील. तसं काही नाही असेच कलर भरावं म्हणून. तर तुम्ही पाहू शकता इथे मी ह्या प्रकारे कलर भरून घेते. आता इथे मी पाण्यासारखा एक पाणी वाटावं म्हणून आकार देऊन घेतलेला आहे आणि आता ह्या रांगोळीला डार्क करून घेते. रांगोळी डार्क झाल्याच्या नंतर साईडने आणखीन त्याला चांगला लुक यावा म्हणून तर या प्रकारे मी इथे आकार देऊन एक वेलीचा आकार दिलेला आहे आणि महादेवाच्या पिंडीवर तीन रेषा आखून त्यावरती एक डॉट देऊन आता खालच्या कमळाला पुन्हा एकदा तयार करते. अशा प्रकारे कमळ पूर्ण तयार झाल्याच्या नंतर साईडने पुन्हा एकदा वेली तयार क करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपली रांगोळी किती सुंदर दिसत आहे आणि ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि मला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही जर मला कमेंटमध्ये कळवणारच नाहीत माझ्या रांगोळ्या कशा वाटतात तर मला काय समजणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करते की मला कमेंट करत राहा, माझ्या रांगोळ्या कशा वाटतात ते मला सांगत राहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ असेच घेऊन येत राहीन. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओला शेअर केलं नसेल आपल्या मैत्रिणीबरोबर, परिवाराबरोबर, तर शेअर करत राहा आणि त्यांना पण सांगत राहा की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला सांगत राहा. तुम्ही पाहू शकता माझी इथे सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ही रांगोळी ट्राय करत करा आणि आपला श्रावण महिना असा आनंदित बनवा अशी मी प्रार्थना करते. आणि जर माझी रांगोळी आवडली तर नक्कीच लाईक करा. आता यामध्ये आपण ह्या पेंडीमध्ये ओम असा आकार काढून घेऊया आणि आपली रांगोळी पूर्ण करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रांगोळी झालेली आहे. तर इथे आपली ही रांगोळी पूर्ण झालेली आहे. मला आशा आहे तुम्ही माझे व्हिडिओ नक्कीच वेळ काढून पहा पाहाल अशी मी आशा करते. आणि तुम्ही पाहू शकता आपली रांगोळी एकदम तयारच झालेली आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओला भेटूया. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, thank you, bye bye.